Hello, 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 hi hi. नॉवेलचे प्रश्न मला द्यायचे होते. सो ओके, सो नॉवेलचे प्रश्न जे आहेत ते मी इथे, आवाज येतोय का सगळ्यांना क्लिअरली ते एकदा मला सांगा फक्त. आवाज क्लिअरली येत असेल तर मी पीडीएफ इथे इन्सर्ट करतोय. नॉवेलचे क्वेश्चन आणि आन्सर जे फार I am P आहेत ते मी आत्ता देतोय तुम्हाला. ओके ओके, नॉवेलचे जे प्रश्न आहेत ते प्रॉपरली करून जावा. सो नॉवेलची पीडीएफ जे आहे म्हणजे क्वेश्चन अँड आन्सर जे मोस्ट I am P आहे ते मी आत्ता देतोय. सो पटापट डाउनलोड करून घ्या. सो डाउनलोड करणं फार गरजेचं आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट. ओके, सो ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ मी इथे अपलोड करतोय.
तर जेवढे ग्रुप्सला जॉईन असतील किंवा जेवढे पण कम्युनिटीला जॉईन असतील त्यांनी ग्रुपमध्ये टेलिग्राम आणि त्याला जॉईन करून घ्या. ही पीडीएफ जी आहे ती मी आत्ता पोस्ट करतोय. सो युट्यूब आणि इन्स्टाला जेवढे पण आता जॉईन असतील त्यांना सगळ्यांना विनंती आहे की हे हिस्ट्री ऑफ नॉवेल्स म्हणजे चारही सेक्शनचे क्वेश्चन आणि आन्सर दोन्ही पण काढून दिले आहेत. एकदा लास्ट टाइम रिव्हिजन करून जावा. हे क्वेश्चन फार I am P आहे. ओके, थोडं लेट झालं हे काढायला आणि मला लाईव्ह यायला. सो बऱ्यापैकी म्हणजे हा पीडीएफ आहे, खूप सोप्या भाषेत लिहिलेलं आहे, खूप सोपं इंग्लिश लिहिलेलं आहे. असं काहीच नाही की खूप जास्त आणि ट्रिकी इंग्लिश आहे. फक्त मी प्रॉपरली नॉवेल वाईज काढून दिलेलं आहे. हे फर्स्ट नॉवेल आहे, त्याच्यानंतर इथून दुसरं नॉवेल चालू होतं. इथं novel two to the Sir with Love, हे संपूर्ण I am P questions. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्ही जर प्रॉपरली पाहिलं तर नॉवेल थ्रीचे पण क्वेश्चन्स काढलेत, आन्सर्स पण दिले सोबत. तुम्हाला लास्ट टाइम कुठे जायची गरज नाही पडणार म्हणून. ओके, सो नॉवेलचे हे जे प्रश्न आहे ते प्रॉपरली करून जावा. ऍप्रिसिएशन आणि ते सगळं मी ऍपवरती अपलोड केलेलं आहे. आता ऍपवरती हे भेटेल का दादा? लगेच ऍपवरती जाऊन ते पेमेंट नाही करता येणार आम्हाला. मला माहिती आहे लास्ट टाइम नाही जमत हे सगळ्या गोष्टी. सो ह्या मी डायरेक्टली ग्रुपवरती टाकतोय. टेलिग्रामला सगळेजण जॉईन व्हा. टेलिग्रामचा ग्रुप जो आहे त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप कम्युनिटीला पण जॉईन व्हा. सो लास्ट टाइम ही पीडीएफ आहे आणि ही समजवत नाही बसणार मी. तुम्ही ही प्रॉपरली जाऊन पटापट ट्रू ऑर फॉल्स या सगळ्या गोष्टी करून घ्या. Match the column, arrange in the correct sequence. So ही सगळी गोष्ट मी प्रॉपरली आता देतोय. ही प्रॉपरली लगेच डाउनलोड करून घ्या, हे फार महत्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला नॉवेल्समध्ये तुमचे मार्क्स जाणार नाही. ओके, सो क्लिअर झालं सगळ्यांना? पटापट लवकरात लवकर काय करा की ही पीडीएफ पटकनी ग्रुप सगळे जॉईन करून घ्या. ग्रुप जॉईन झालेत का सगळे मला सांगा. टेलिग्रामचा किंवा कोणता तरी ग्रुप, व्हॉट्सअप कम्युनिटीचा ग्रुप लगेच जॉईन करा, जेणेकरून ही लगेच मला तुम्हाला देता येईल. ओके, सो क्लिअरली पटापट फास्ट. आणि लाईक करायला विसरू नका या लाईव्हला. लाईक करणं फार गरजेचं आहे आणि लिंक सगळ्यांसोबत शेअर करा. फायनल पॉईंटला ही लिंक सगळ्यांसोबत शेअर करा, म्हणजे जेणेकरून ती डॉक्युमेंटची लिंक जी आहे ती प्रॉपरली सगळ्यांसोबत जाईल. ओके, सो लाईव्हची लिंक पटापट सगळ्यांनी सगळ्यांनी शेअर करा. ओके, अभ्यास झालाय का सगळ्यांचा? आणि ही ही पीडीएफ तुम्हाला हवी आहे की नाही हवी एकदा मला फक्त पोलिंगमध्ये सांगून द्या. पीडीएफ ग्रुप पीडीएफ हवी आहे का? ओके, मी पोल चालू करतोय. सो लवकर फास्ट सगळ्यांनी पटापट लास्ट पॉइंटला अजिबात काय राहिलं नाही पाहिजे आपल्याकडून, आणि त्यासाठी मी लाईव्ह आलतो आणि काही जास्त वेळ नाही राहणार आहे, मी एंड करणार आहे. तुम्हाला ही गोष्ट वाचणं अतिशय गरजेचं आहे. ओके, लवकर फास्ट ही पीडीएफ लाईव्ह हवी असेल तर लवकरात लवकर कम्युनिटी आणि टेलिग्रामला जॉईन व्हा. व्हॉट्सअपचा पण त्याच्यामध्ये लिंक आहे चॅनलची आणि तुमच्या याची पण लिंक आहे टेलिग्रामची. सो लवकर तिथे जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला ती पीडीएफची लिंक मी लगेच पाठवू शकतो, लगेच पाठवू शकतो लवकरात लवकर. जे इन्स्टावर मला लाईव्ह पाहताय त्यांनी बायोमध्ये जाऊन टेलिग्रामला त्याला जॉईन व्हा. ओके, जेवढे मला आता ऐकतात, ओके, सगळी पीडीएफ जी आहे ती वाटलंच तर ज्यांना स्क्रीनशॉट काढायचे त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण मुलांना काही काय काय होतं की ग्रुप जॉईन होत नाही, टेलिग्राम जॉईन होत नाही. सो मी पहिलंच सांगेल की मी वाटलंच तर तुम्हाला एक स्क्रीनशॉट काढण्याचा पण एक ऑप्शन देतो की तुम्ही त्याला जाऊ शकता आणि ती स्क्रीनशॉट काढू शकता. ओके, ज्यांना ज्यांना स्क्रीनशॉट काढायचे आहेत युट्यूबला येऊन पटकन लाईव्ह लाईव्ह या, लाईव्ह या, युट्यूबला लाईव्ह या. इन्स्टाला जेवढे पण आहेत त्यांनी सगळ्यांनी युट्यूबला लाईव्ह या. युट्यूबला मी पीडीएफ शेअर केली त्याचे स्क्रीनशॉट्स आणि ती डाउनलोड करण्याचा ऑप्शन भेटतोय. सो लवकरात लवकर ती डाउनलोड करून घ्या आणि लगेच पाठ करा, त्याचं रिव्हिजन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपरली ते समजतील. ओके, सगळ्यात पहिलं the novel has the describe the history of the novel, हा पहिला क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर what are the six elements of the novel, properly पाठ असलं पाहिजे. What is a realistic novel, तिसरा क्वेश्चन आहे. चौथा question, what is a picaresque novel, what is the epistolary novel, what is हे हे जे आहेत पटापट जेवढे तुम्हाला पटापट फास्टली स्क्रीनशॉट काढता येईल तेवढे फास्टली पटापट स्क्रीनशॉट काढा. What is psychological novel, what is a stream of consciousness. Okay, परत एकदा मी परत एकदा दाखवतोय, जेवढे जेवढे पटापट स्क्रीनशॉट काढता येतील तेवढे लवकर काढून घ्या, आता सांगतोय. अं, त्याच्यानंतर ही fast write a short note on Indian English novel. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर खाली आल्यानंतर सेकंड नॉवेल मधून To Sir with the Love, justify To the Sir with the Love is an autobiographical novel. इथं प्रॉपरली आन्सर खूप छोट्या पॉईंट्समध्ये लिहिलेले, काही टेन्शन घ्यायचं नाहीये. पुढे गेल्यानंतर purpose of organizing the half yearly report program, properly पटकन स्क्रीनशॉट काढा. त्यानंतर पुढे नेक्स्ट थर्डचा स्क्रीनशॉट, त्याच्यानंतर फोर्थचा स्क्रीनशॉट. ओके, फोर्थचा स्क्रीनशॉट झाल्यानंतर फिफ्थचा स्क्रीनशॉट, सिक्स, सेवन, एट, हा थर्ड लेसन चालू होतो का, third novel Around the World in the eighty Days. हा शेवटचा स्क्रीनशॉट फर्स्ट फर्स्ट आन्सरचा, हा सेकंड आन्सरचा, हा थर्ड आन्सरचा, हा फोर्थ आन्सरचा, हा फिफ्थ आन्सरचा, हा सिक्स्थ आन्सरचा, सेवन, पटापट फास्ट फास्ट. ते थ्री फिंगर्सचं फीचर असेल बऱ्याच मोबाईलमध्ये. ओके, थ्री फिंगर्स घेतले तरी स्क्रीनशॉट येतं. ओके, टेन, त्याच्यानंतर eleven. Fourth, arrange in correct sequence, हे फार महत्वाचं आहे. इथं खूप गडबड होणार, खूप डाऊट्स क्रिएट होणार, तुम्ही चुकीचं काहीतरी करून देणार. एका योग्य ऑर्डरमध्ये लिहिणं फार गरजेचं आहे. युट्यूबला लाईव्ह आहे, युट्यूबला येऊन पटापट सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके, नॉवेल सेक्शनचे मोस्ट I am P प्रश्न मी दिलेले आहेत. नंतर चौथं लास्ट नॉवेल आहे, प्रॉपरली पटापट first answer, second answer, third answer, fourth answer, fifth answer, sixth answer, seven. Arrange in the correct sequence फार महत्वाचं आहे, arrange in the correct sequence. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर मॅच the column आहे. मॅच the कॉलमचं वाटलं तर छोटं एकदम एकसाथ काढलं तरी चालेल, एकसाथ काढा मॅच the कॉलमचं. Okay, match the column काढल्यानंतर ट्रू आणि फॉल्स. ओके, the last हेच होतं. सो सगळ्यात महत्वाचं की ही पीडीएफ मी आता टेलिग्राम आणि याच्यावरती बऱ्यापैकी पोस्ट करत आहेत. ओके, येस, टेलिग्रामवरतीच मी पोस्ट करत आहेत आणि तिकडे पण बऱ्यापैकी तुम्हाला भेटून जाईल. ओके, एटी एट वोट्स आहे. पोल एंड करू आणि लाईव्ह स्ट्रीम आपण एंड करूया आणि जाऊया लवकर. ओके.